सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे भारा भागवत यांनी अनुवादित केलेलं पुस्तक. मागच्या प्रकरणामध्ये आपण वाचलं की रॉबिन हुडने विलीला कसं फासावरून जायच्या आधीच सोडवलं आणि सर रिचर्ड साहेबांनी त्यांना कशी छान मेजवानी आणि 140 तीरकमठे, 140 भाते असे सगळं त्यांना बक्षीस दिलं. तर आता पुढे बघूया. काळाचं चक्र एकसारखं फिरत असतं. रिचर्ड राजा युद्धावर गेलेला होता तोपर्यंत इकडे राजपुत्र जॉनची पोळी पिकली होती. पण आता सगळं पारडं फिरलं. जॉननं केलेल्या जुलुमांची हकीकत रिचर्डला कळालीच होती. त्या लोकांचे जॉनने जे नुकसान केलेलं असेल त्यांना आपण भरपाई देऊ असं रिचर्डनं जाहीर केलं. त्यामुळे लोकांना आनंद झाला. इकडे नॉटिंगहॅमचा कोतवाल मात्र अजून आपल्याच मिजाशीत होता. सर रिचर्डने आपल्या शिपायांदेखत आपला अपमान करावा हे त्याला मुळीच आवडलं नव्हतं. त्यानं ठरवलं की राजेसाहेबांची गाठ घ्यायची आणि सर रिचर्डने पुंडांच्या टोळीला आसरा दिलाय ही बातमी त्यांच्या कानावर घालायची, म्हणजे महाराज नक्कीच रिचर्डला शासन करणार. त्याप्रमाणे त्यानं केलंही, पण त्याचा परिणाम मात्र निराळाच झाला. राजेसाहेबांनी रॉबिनला रॉबिन हुडबद्दल, तो कोणी, पूर्वीचा कोण, कुठला याबद्दल खोदखोदून प्रश्न विचारले आणि स्वतःच्या मनाशी काहीतरी बेत केला. ही तुम्ही जी शर्यत ठेवली होती, राजेसाहेब विचार करीत म्हणाले, तिच्यात भाग घ्यायला सर्वांना मोकळीक होती का? होय सरकार. सर्वांना म्हणजे कुणालाही? पुंडांना सुद्धा? होय, पुंडांना आम्ही माफी जाहीर केली होती, पण त्याचं असं झालं सरकार. काय असं झालं आणि तसं झालं, राजेसाहेब ताडदिशी सिंहासनावरून उठून म्हणाले. त्यांचा संताप अगदी अनावर झाला होता. शरम नाही वाटत माझ्याजवळ येऊन असलं सांगायला? ज्यांना तुम्ही माफी जाहीर केलीत आणि त्या विश्वासावर येऊन त्यांनी शर्यतीत भाग घेतला त्यांना तुम्ही दगा फटका करून पकडता? बेशरम, बेईमान, भेकड कुठचे. राजेसाहेबांचा तो रुद्रावतार पाहून कोतवालाची गाळण उडाली. आपण करायला गेलो काय आणि हे झालं काय असं त्याला वाटलं. पण लवकरच महाराज जरा शांत झाले आणि म्हणाले, तरी पण पुंडगिरीला उत्तेजन द्यायची आमची इच्छा नाही. तुम्ही जा आता परत, आम्ही स्वतः एकदा तिकडे येऊ आणि पाहू काय ते. कोतवाल बिचारा हात चोळीत परत गेला. राजेसाहेबांनी बोलल्याप्रमाणे काही निवडक स्वार बरोबर घेऊन ते शरबूडच्या बाजूला गेले. पहिल्याने सर रिचर्डच्या गढीला त्यांनी भेट दिली. सरदार साहेब या अचानक भेटीने चकित झाले, पण राजेसाहेबांचे त्यांनी थाटानं स्वागत केलं. जेवणखाण झाल्यावर राजेसाहेब म्हणाले, रिचर्ड, या रॉबिन हुडला हुडकायला मी एकटाच पुढे जाणार आहे.
मी परत आलो नाही तर तू 2 दिवसांनी सैन्य घेऊन निघ. आणि असं म्हणून ते घोड्यावर स्वार होऊन निघाले सुद्धा. सर रिचर्डवर त्यांचा पूर्ण विश्वास होता आणि त्याने रॉबिन हुडबद्दल जी माहिती सांगितली होती ती ऐकल्यावर रॉबिनला भेटायची त्यांना फारच उत्सुकता लागली होती. कोतवाल सांगतो त्याप्रमाणे हा मनुष्य एकदम पुंड नसावा, नाहीतर रिचर्ड त्याच्याबद्दल इतकं चांगलं बोलला नसता. लोकातही रॉबिन हुडची वाहवा होत असे, तेव्हा असा हा विलक्षण मनुष्य आहे तरी कोण बुवा, असं विचार करत होते ते. विचार करीत करीत राजेसाहेब जंगलातून चालले होते. काही वेळाने अंधार पडला, वाट दिसेना. अडचणीत भर म्हणून एकदम पावसालाही सुरुवात झाली. राजेसाहेबांनी अंगात चिलखत घातलं होतं आणि डोक्याला जिरेटोप होता, त्यामुळे ते भिजले नाहीत. पण घोडा मात्र ओलाचिंब झाला आणि पुढे जायला कुरकुर करू लागला. सुदैवानं लवकरच त्यांना एक झोपडी लागली. लगेच घोड्यावरून उतरून त्यांनी झोपडीच्या दारावर थाप मारली. तेव्हा आत एक कुत्रा भुंकायला लागला. कोण रात्रीचा त्रास द्यायला आलाय बुवा, असं तर सरफडत संन्यासी बुवा टक यांनी दार उघडलं. संन्यासी बुवा धाकल्या जॉनला पूर्ण बरा करून नुकतेच झोपडीत परत आले होते आणि विसावा घेत होते. कुत्रा त्यांच्या पायाशीच बसला होता. धाकल्या जॉनची जखम आता पूर्णपणे भरून आलेली होती, तरी त्याला विश्रांतीची जरूर होती. पण धाकल्या जॉनला तर असं झालं होतं की आपण केव्हा एकदाचे उठतो आणि भटकायला लागतो. तेव्हा जॉनची चुळबुळ थांबवायला एकच उपाय होता आणि टकने तो अंमलात आणला होता. आपल्या लठ्ठ लठ्ठ पोथ्या आणि लठ्ठसे शरीर घेऊन संन्यासी बुवा खुशाल त्याच्या छातीवर बसत आणि स्वस्थपणे पुस्तक वाचत. आता जॉनची अशी विचित्र शुश्रूषा करून संन्यासी बुवा नुकतेच थकून भागून घरी आले होते. त्यांनी चरफडत दार उघडलं. पाहतात तो काळे चिलखत घातलेला एक स्वार. कोण रे तू आणि या भलत्या वेळेस काय काम आहे तुझं इथे? स्वाराने जिरेटोप काढून हातात घेतला आणि करड्या आवाजात म्हटलं, मला आणि माझ्या घोड्याला रात्रीपुरती निजायला जागा हवी आहे. घासभर जेवणही मिळालं तर फारच चांगलं. तुझ्या बापानं ठेवली आहे का काही जागा? आणि हे काय अन्नछत्र आहे होय? तर तुला रात्री अपरात्री जेवण मिळेल इथे, असा विचार करतोयस तू? पण संन्याशी बुवांच्या या बोलण्याकडे लक्ष न देता त्यांच्या कुत्र्याला बाजूला ढकलून पाहुणा खुशाल आत घुसला होता. संन्यासी बुवांची बडबड चाललीच होती. बाबा रे, तू पडलास मोठा सरदार. माझ्या गरिबाच्या घरी तुझा घोडाही झोपायला कुरकुरेल. कशाला मरायला इथे आलास? चालता हो ना. पण पाहुण्यांच्या कानाला जणू काही बुचीच बसली होती. त्यांनी आत शिरून आपले कपडे उतरून ठेवले आणि ते म्हणत होते, मला झोपायला नुसती घोंगडी अंथरली तरी पुरे. घोड्याला तेवढं बाहेर छपराखाली बांधून ठेवा आणि थोडं गवत टाका त्याच्या पुढे, म्हणजे झालं. आणि अरे वा, वास तर मोठा खमंग सुटलाय आणि म्हणे खायला काही नाही. टकला पाहुण्यांच्या या शिष्टपणाचा राग आला, तितकंच नवलही वाटलं. पण त्यानं तोंडानं कधीही काहीही बडबड केली तरी अशा पावसाच्या रात्री दाराशी आलेल्या प्रवाशाला ढाकलून देण्याइतका तो दुष्ट नव्हता. तो म्हणाला, ठीक आहे, इतकी मिजास आहे काय तुला? रात्रीची वेळ आहे, देतो तुला राहायला इथे परवानगी देतो, पण आपल्यात श्रेष्ठ कोण ह्याचा उद्या फैसला करू आपण. त्याने मग आपल्या आलेल्या तोंड पाहुण्याला काहीतरी खायला द्यायचं म्हणजे तोंड द्यायला असं ठरवलं. पाहुण्यांचा घोडा नेऊन बाहेर ओटीजवळ बांधला, त्याचं अंगही खसखसून पुसलं आणि त्याच्यापुढे थोडं गवत टाकलं. मग आत येऊन त्याने मेजावर दोघांसाठी जेवण वाढून घेतलं. जेवताना कोणी काही बोललं नाही. मरणाच्या दारावर अगदी असलेला तो जॉनसुद्धा, म्हणजे आता तो बरा झाला होता तरी देखील चुपचाप पडून होता. हरणाच्या मासावर आणि गावठी दारूवर पाहुणे अगदी खुश होते. त्यांनी खुशाल आडवा हात मारला आणि जेवण झाल्यावर कोपऱ्यातल्या घडवंचीवर ताणावून दिली. टक त्याच्याकडे पाहतच राहिला, पण मग तोही थकला होता म्हणून त्यालाही झोप लागली. सकाळी उठून पाहतो तो पाहुणे केव्हाच उठलेले आहेत आणि त्यांनी झोपडी झाडून स्वच्छ केली असून स्वयंपाकही अर्धा अधिक शिजवलेला आहे. तेव्हा मात्र बुवा आपला राग विसरले आणि पाहुण्यांशी अगदी हसत हसत गप्पा मारायला लागले. पायाला लोणी लावीत पाहुण्यांनी सांगून टाकलं, खरं सांगू बुवा, मी आलोय रॉबिन हुडला भेटायला, पण बेटा कुठे राहतो कुणास ठाऊक, तुम्हाला माहीत आहे का? मोठ्या थोरल्या बंपरमधून गरम चहाचा घोट घेत बुवांनी विचारलं, कशाला भेटायचं आहे रॉबिन हुडला? मी राजेसाहेबांकडून एक निरोप आणलाय. असं बुवा विचार करीत म्हणाले. मीच घेऊन जाईन तुम्हाला त्यांच्याकडे. काही झालं तरी आम्ही या भागात राहतो, थोडीफार माहिती आहेच या भागाची, पण पुंडांशी संबंध बिंबंध काही नाही बरं का आपला. समजलं समजलं. टक स्वतःशीच विचार करीत होता. राजेसाहेबांकडून निरोप आणलाय काय? ठीक आहे, हे खरं असेल तर ह्याची नि रॉबिनची गाठ घालून दिलीच पाहिजे. रॉबिन केवढाही पुंड असला तरी राजनिष्ठ आहे. विशेष म्हणजे रिचर्ड राजाबद्दल तर त्याची भक्ती काही विलक्षणच. बरं, पाहुणे थापास मारीत असले तरी काही बिघडलं नाही, चांगले गबर दिसत आहेत, यथास्थित लुटू त्यांना. तेव्हा पाहुणे घोड्यावर आणि संन्याशी बुवा आपल्या खेचरावर असे स्वार होऊन निघाले. 3-4 मैलांच्या वर खुद्द गेले तेव्हा खुद्द रॉबिनच त्यांना भेटला. रस्त्याच्या कडेला झाडाआड लपून तो येणाऱ्या जाणाऱ्यावर नजर ठेवीत होता. ही जोडी येताना दिसली तेव्हा रॉबिनने लगेच ओळखलं की संन्यासी बुवांनी आपल्यासाठी शिकार आणलेली दिसते. तो पुढे झाला आणि त्यानं पाहुण्यांना हटकलं, कोण रे तू, इकडे कुठे वाट चुकलास? पाहुण्यांनी लगाम खेचला आणि तलवारीकडे हात नेत कठोर आवाजात म्हटलं, मला अशा तऱ्हेने हटकून घेण्याची सवय नाही, समजलास? एकटा माणूस तर मला कधीच हटकू शकत नाही. रॉबिन त्याच्या धीर गंभीर चेहऱ्याकडे पाहतच राहिला. मग म्हणाला, ठीक, तर ही घ्या आणखी माणसं, असं म्हणून त्याने टाळी वाजवली. लगेच आसपासच्या झाडीतून आणखी 10 तिरंदाज प्रकट झाले आणि त्यांनी पाहुण्यांना वेढा दिला. पाहुणे म्हणाले, बराच करडा अंमल दिसतो तुझा. मी कोण विचारतोस ना? मी खुद्द राजेसाहेबांकडून निरोप घेऊन आलोय. राजेसाहेब जवळपासच आलेले आहेत, त्यांना रॉबिन हुडला भेटायचं आहे. हे ऐकल्याबरोबर रॉबिन हुडचा सगळा ताठा नाहीसा झाला. तो एकदम नम्र बनून म्हणाला, तर मग मी त्यांना भेटायला यायला केव्हाही तयार आहे. राजेसाहेबांनी आज्ञा द्यावी. पाहुण्यांनी त्याच्याकडे सूक्ष्म नजरेनं बघितलं. एकाएकी त्यांना रॉबिन हुड अतिशय आवडू लागला होता. रॉबिनचंही पाहुण्यांविषयी चांगलं मत झालं होतं. तो म्हणाला, सरदार साहेब, आपण इथवर आला आहात तर माझ्याकडची न्याहारी खाल्ल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती. न्याहारी? मोठ्याने हसून पाहुणे म्हणाले, रॉबिन, तुझ्याकडच्या मेजवानीची कीर्ती सगळ्या इंग्लंडभर पसरलेली आहे. पण ती फुकट नसते म्हणे, दक्षिणा द्यावी लागते पाहुण्यांना. राजेसाहेबांकडून खास निरोप घेऊन आलात आपण, आपल्याला तो नियम लागू नाही, पण आम्ही दक्षिणा घेतो हे मात्र खोटं नाही. त्याचं असं आहे सरदार साहेब. असं म्हणून रॉबिनने मुक्कामावर जाता जाता आपली आणि आपल्या टोळीची सगळी माहिती सरदार साहेबांना सांगितली. आपण लूटमार करीत बसलो तरी देखील गरिबांच्या वाटेला कसे जात नाही, श्रीमंतांचे घेतो आणि गरिबांना कसे देतो, सरकारी अंमलदार जुलूम करतात म्हणूनच आपल्याला पुंड कसे बनावे लागते वगैरे सर्व त्याने पाहुण्यांना समजावून सांगितले. रॉबिनचा पराक्रम आणि त्याचा सज्जन दिलदार स्वभाव पाहून पाहुणे अगदी खुश झाले. मेजवानी नेहमीप्रमाणे थाटात पार पडली. गाणं बजावणंही झालं आणि सर्व कार्यक्रमात इंग्लंडच्या त्या राजाने अगदी साध्या सुध्या माणसाप्रमाणे भाग घेतला. आता ह्याच्या पुढे काय होतंय, त्या राजेसाहेबांना पण म्हणजे रॉबिन आता गंडवतोय का, त्यांची थैली पण घेतोय का, किंवा काय आणखीन करतोय ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया मित्रांनो. तर उद्या भेटूया ह्याच्या पुढच्या भागासह. तोपर्यंत बाय बाय.